नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Master Marathi Gaurav या यूट्यूब चॅनलवरती. आजकाल बहुतांश लोक झोपण्यापूर्वी मोबाईल वापरण्याची सवय लावून घेतात. सोशल मीडिया, व्हिडिओ गेम्स पाहणे, चॅटिंग गेम्स आणि वेब सर्फिंग यात वेळ कसा निघून जातो हे समजतच नाही. मात्र झोपण्यापूर्वी मोबाईलचा अत्यधिक वापर केल्याने आरोग्यावर अनेक नकारात्मक परिणाम होतात. यामुळे मानसिक व शारीरिक आरोग्यावर विपरीत परिणाम होतो. मोबाईलमधून निघणाऱ्या निळ्या प्रकाशामुळे मेलाटोनिन हार्मोनचे उत्पादन कमी होते. हे हार्मोन झोपेसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यामुळे झोप लागत नाही किंवा झोप अपुरी राहते. रात्री उशिरापर्यंत मोबाईल वापरल्यामुळे शरीराच्या नैसर्गिक झोपेच्या चक्रावर परिणाम होतो. परिणामी झोप लागत नाही, वारंवार जाग येते आणि निद्रानाशाचा त्रास सुरू होतो. मोबाईल स्क्रीनकडे सतत पाहिल्यामुळे डोळ्यांवर ताण येतो, डोळे कोरडे पडतात, धुसर दिसू लागते आणि डोळ्यात दुखू लागते. याला डिजिटल I strain असं म्हणतात. मोबाईलच्या निळ्या प्रकाशामुळे डोळ्यांवर आणि मेंदूंवर ताण येतो, ज्यामुळे डोकेदुखी किंवा मायग्रेनचा त्रास होऊ शकतो. रात्री उशिरापर्यंत मोबाईल वापरल्याने दुसऱ्या दिवशी कामात किंवा अभ्यासात लक्ष लागत नाही. लक्ष केंद्रित करण्याची क्षमता कमी होते. मोबाईलवरील सततच्या नोटिफिकेशन, सोशल मीडियावरील पोस्ट आणि व्हिडिओ कंटेंटमुळे मेंदूला विश्रांती मिळत नाही. त्यामुळे तणाव आणि चिंता वाढते. झोपण्यापूर्वी मोबाईल वापरण्याची सवय असलेल्या लोकांमध्ये व्यायाम आणि शारीरिक हालचाल कमी होते. अपुरी झोपही वजनवाढीस कारणीभूत ठरू शकते. मोबाईलमधून बाहेर पडणाऱ्या रेडिएशनमुळे हृदयाच्या ठोक्यांवर परिणाम होतो. अपुरी झोप आणि तणाव यामुळे हृदयविकाराचा धोका वाढू शकतो. मोबाईलमधील माहितीचा अतिरेक मेंदूच्या कार्यक्षमतेवर परिणाम करतो. झोपण्याच्या वेळेसही मेंदू सतत सक्रिय राहतो. त्यामुळे विचारांची गोंधळलेली स्थिती निर्माण होते. रात्री उशिरापर्यंत मोबाईलमध्ये गुंतलेल्या कुटुंब आणि मित्रांसोबत घालवायच्या वेळेची कटौती होते. परिणामी नातेसंबंधांमध्ये दुरावा निर्माण होतो. अपुरी झोप आणि रात्री उशिरा मोबाईल वापरण्यामुळे शरीरातील मेटाबॉलिझम संथ होतो, ज्यामुळे पचनसंस्था आणि एकूण आरोग्यावर परिणाम होतो. मोबाईल सतत वापरण्यामुळे मान, पाठ आणि खांद्याला ताण येतो. चुकीच्या पोझिशनमध्ये मोबाईल वापरल्याने संधिवात किंवा स्पॉन्डिलायटिसचा त्रास सुरू होऊ शकतो. मोबाईलमधून निघणाऱ्या रेडिएशनमुळे त्वचेला हानी पोहोचू शकते. यामुळे चेहऱ्यावर सुरकुत्या, डाग आणि फोड येण्याची शक्यता वाढते. झोपेच्या चक्रावर परिणाम झाल्यास शरीरातील हार्मोन्स असंतुलित राहतात. महिलांमध्ये मासिक पाळी अनियमित होण्याची शक्यता असते. झोपण्याच्या वेळी जोडीदार किंवा कुटुंबासोबत वेळ घालवण्याऐवजी मोबाईल वापरणे नातेसंबंधांमध्ये दुरावा निर्माण करू शकते. रात्री मोबाईल वापरण्याच्या सवयीमुळे अपुरी झोप होते. त्यामुळे दुसऱ्या दिवशी वाहन चालवताना किंवा काम करताना अपघात होण्याची शक्यता वाढते. अत्यधिक मोबाईल वापरामुळे मेंदूला योग्य विश्रांती मिळत नाही. परिणामी स्मरणशक्ती कमी होते आणि माहिती लक्षात राहण्यात अडचण येते.
सोशल मीडियावरील पोस्ट आणि तुलना केल्याने लोकांना स्वतःबद्दल नकारात्मक वाटू लागते. त्यामुळे आत्मविश्वासावर परिणाम होतो. मोबाईलच्या अत्यधिक वापरामुळे मेंदू तणावग्रस्त राहतो. त्यामुळे काही लोकांना झोपेमध्ये घोरण्याचा त्रास होतो. मोबाईलमधील रेडिएशन दीर्घकाळ शरीरावर परिणाम करत असल्याचे संशोधनात दिसून आले आहे. त्यामुळे कर्करोगासारख्या आजारांचा धोका वाढू शकतो. रात्री झोपताना मोबाईल पाहणे ही एक वाईट सवय आहे, जी शारीरिक, मानसिक आणि सामाजिक आरोग्यावर परिणाम करू शकते. या सवयीमुळे निद्रानाश, डोळ्यांचे नुकसान, तणाव, वजनवाढ आणि हृदयरोग यांसारख्या समस्यांचा धोका वाढतो. एक तास आधी मोबाईल बंद करणे, झोपण्याच्या खोलीत मोबाईल न ठेवणे आणि झोपण्याआधी पुस्तक वाचण्यासारख्या चांगल्या सवयी लावून घेणे महत्त्वाचे आहे. जर तुम्ही रात्री उशिरापर्यंत मोबाईल वापरण्याची सवय लावून घेतली असेल तर आजच ती टाळण्याचा प्रयत्न करा आणि निरोगी जीवनशैली अवलंबवा. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.